आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या शाळेचे उपमुख्याध्यापक आदरणीय पवार सर, विद्यार्थी उपस्थिती वाढवणे या उपक्रमासाठी प्रमुख मार्गदर्शक माननीय श्री गायकवाड सर, गट शिक्षण अधिकारी पंचायत समिती निलंगा, माननीय श्री स्वामी सर, विस्तार अधिकारी पंचायत समिती निलंगा, तसेच श्रीमती पुरी मॅडम केंद्र प्रमुख निलंगा, तसेच आपल्या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय नटवे सर आणि आपल्या शाळेचे पर्यवेक्षक आदरणीय सौ देशमुख मॅडम, सर्व विद्यार्थी बंधू भगिनी, कोरोनानंतर शालेय विद्यार्थ्यांच्या उपस्थितीमध्ये बराचसा बदल झालेला होता. म्हणजे कोरोनाच्या काळानंतर शालेय उपस्थिती लक्षणीय कमी झालेली होती. आपणही या काळामध्ये घरातूनच ऑनलाईन शिक्षण घेत होतो, म्हणून महाराष्ट्र शासनाने शैक्षणिक वर्ष दोन हजार बावीस तेवीस हे शैक्षणिक वर्ष गुणवत्ता वृद्धी वर्ष आणि शालेय उपस्थिती वृद्धी वर्ष म्हणून साजरा करण्यात आला. बरेचसे उपक्रम राबवलेले आहेत. यामध्ये झिरो ड्रॉपआउट मिशन दोन हजार एकवीस बावीस या उप उपक्रमांतर्गत विद्यार्थ्यांची उपस्थिती शून्य करणे हे लक्ष होतं, पण तरीही काही प्रमाणामध्ये विद्यार्थी उपस्थिती शंभर टक्के पर्यंत. शाळा सुरू होण्याच्या अगोदर शाळापूर्व तयारी मिळावी असतील, विद्यार्थी अभ्यासक्रम असेल, पूरक अध्ययन साहित्याचा वापर आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे शाळा सुशोभीकरण आणि शालेय स्वच्छता हा उपक्रम संपूर्ण महाराष्ट्रभर दोन हजार बावीस तेवीस या वर्षामध्ये राबवण्यात जवळजवळ अडीच हजार विद्यार्थी आहेत. आमच्या शालेय उपस्थितीच्या बाबतीत बोलायचं म्हणजे सर नव्याण्णव टक्के म्हणायला काय हरकत नाही सर. तरी आम्ही पालकांच्या वैयक्तिक भेटी घेऊन आणि पालक मेळाव्यामधून जागृती करण्यासाठी प्रयत्न आम्ही केला. आमच्या सन्माननीय मुख्याध्यापक उपस्थिती वाढवण्याच्या उद्देशानं शाळेत नवीन नवीन उपक्रम नेहमी घेत असतात.
मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानांतर्गत विद्यार्थी उपस्थिती वाढवण्यासंदर्भात समुपदेशन असा हा कार्यक्रम इथं आयोजित केलेला आहे. आणि या कार्यक्रमाचे अध्यक्ष या शाळेचे उपमुख्याध्यापक उपप्राचार्य आमचे मित्र आदरणीय पवार सर, या तालुक्याचे सन्माननीय गट शिक्षणाधिकारी आदरणीय गायकवाड सर, या शाळेचे सन्माननीय मुख्याध्यापक, मुख्याध्यापक कसा असावा, एक आदर्श शिक्षक कसा असावा याची परिभाषा ज्यांनी उत्तमरित्या स्थापित केली असे आमचे दुसरे मित्र नटवे सर, देशमुख मॅडम, माझे बी आर सीचे सहकारी देशमुख सर, या शाळेचे सर्व शिक्षक मंडळी, शिक्षक बंधू भगिनी आणि आपण विद्यार्थी बालमित्र. मित्रांनो, शाळेमध्ये उपस्थिती वाढवणे हा एक चांगला कार्यक्रम, एक चांगलं समुपदेशनाचं काम तुमच्या मुख्याध्यापकामार्फत होत आहे. आपण शाळेत आलो तर आपण टिकू शकतो, शाळेतल्या घडामोडीवर आपलं इन्व्हॉल्वमेंट होऊ शकते. आता मुलं फिजिकली शाळेत येतात पण मेंटली शाळेत उपस्थित ठेवण्याचं काम शिक्षकांचं आहे. मुलं फिजिकली जर आली तर ती दिवसभर मेंटली कसं राहतील, आपल्या सोबत कसं राहतील, असं आनंददायी वातावरण, विद्यार्थी केंद्रित शिक्षण पद्धतीचं वातावरण वर्गात ठेवायची जबाबदारी शिक्षकांची आहे आणि आपण यायचं, शाळेत यायची जबाबदारी मात्र आपली आहे. मला वाटतं की इथं अडीच हजार मुलं शिक्षण घेत आहेत आणि माझ्या निलंग्या तालुक्यातल्या तीनशे छत्तीस शाळांपैकी अडीच हजार ही संख्या आमच्या मतानं खूप मोठी संख्या आहे. जवळपास या तालुक्यातले अर्धा टक्के मुलं तुमच्याकडेच आहेत. आणि ज्या ज्या वेळेस मी या शाळेमध्ये आलोय, कार्यक्रमाला आलोय, तपासणीला आलोय, परीक्षेला आलोय, त्या त्या पाय ठेवायला जागा राहत नाही, तुमची उपस्थिती राहते. हे तुम्ही वर्गामध्ये काम केलेल्या तुमच्या सर्व शिक्षक मंडळीची ही फलश्रुती. दादासाहेबांनी जे अंत्योदयाचं प्रश्न स्वप्न पाहिलं की खेडेगावातल्या झोपडीतल्या अतिशय मागास लोकांतला मुलगा शिकला पाहिजे, तो पुढे आला पाहिजे, त्याच्यात नेतृत्व गुण आले पाहिजे, हे स्वप्न दादासाहेबांनी बघून ही शिक्षण क्षेत्राची चळवळ चालू केलेली निलंगा तालुक्यामध्ये. आणि मला वाटतं की महाराष्ट्र शिक्षण सेवेचा नोंद घेतल्याशिवाय या तालुक्यातल्या पन्नास वर्षाच्या शैक्षणिक कारकिर्दीची इतिहास नोंद घेतल्याशिवाय करता येणार नाही. एवढं मोठं योगदान महाराष्ट्र शिक्षण संस्थेचं आहे. परंतु मित्र, हे जे आपल्याला संधी आपल्या इथं मिळालेली आहे त्या संधीचं आपल्याला सोनं जर करायचं असेल तर आपल्यालाही काही काही गोष्टींचं भान ठेवावं लागेल. मला वाटतं की जीवनामध्ये थर्टीन टू नाईन्टीन तीन एजेस हे अतिशय महत्वाचे आहे. मानवी जीवनाचा मूल्यांचा पाया या तेरा ते एकोणीस या वयोगटात घातला गेला जातो. या जगामध्ये यशस्वी झालेल्या सर्व लोकांचं चरित्र तुम्ही अभ्यासला, इतिहास जर तुम्ही बघितला, त्यांच्या जीवनाचा पाया ह्या तेरा ते एकोणीस वर्षात घातला. म्हणजे अगदी खेळ विश्वातले सचिन तेंडुलकर असो, गायन विश्वातले लता मंगेशकर असो, जे भावविश्वातले भावार्थ दीपिका लिहिणारे ज्ञानेश्वर महाराज असो, किंवा या मराठी साम्राज्याची स्थापना करणारे, हिंदवी स्वराज्याची स्थापना करणारे छत्रपती शिवाजी महाराज असो, अब्राहम लिंकन असो, कुठल्याही महान लोकांचं जर तुम्ही चरित्र वाचलात त्यांचा त्यांचा पाया या तीन एजेसमध्ये तेरा ते एकोणीस मध्ये घातलेला आहे. आणि आपण त्या वयोगटामध्ये आहोत. आपली एक उभारी, आपलं एक स्वप्न जर गाठायचं असेल तर त्या स्वप्नाच्या अनुषंगाने आपल्याला धडपडावं लागेल, प्रयत्न करावा लागेल. शाळा तुम्हाला मदत करणारी आहे. तुमचे मुख्याध्यापक अतिशय सकारात्मक, म्हणजे प्रत्येक मुलगा माझा मुलगा आहे, एक मुलगा म्हणजे एक कुटुंब आहे, एक मुलगा शिकवलं तर त्या कुटुंबाला मी शिकवलं, अशा न्यायाने गेली वीस वर्ष तुमचे मुख्याध्यापक काम करणारे आहेत. मला वाटतं की अब्राहम लिंकनने एक पत्र लिहिलं होतं. अब्राहम लिंकन अमेरिकेचे राष्ट्रपती असताना त्यांनी एक पत्र लिहिलं शिक्षण व्यवस्थेबद्दल, आणि ते पत्र त्यांनी शिक्षकाला, संस्था चालकाला, शिक्षण अधिकाऱ्याला, शिक्षण सचिवाला लिहिलं नाही. ते पत्र कुणाला लिहिलं त्यांनी? मुख्याध्यापकाला पत्र लिहिले. अब्राहम लिंकनचं मुख्याध्यापकाला पत्र म्हणजे या शिक्षणाची सनद आहे मित्र, आणि त्याच्यामध्ये त्यांनी मुख्याध्यापकाचं महत्व अधोरेखित केलेलं आहे. As a headmaster so is the school, जसा मुख्याध्यापक तशी शाळा, असं स्लोगन त्या पत्रावरून लक्षात येतं. म्हणजे या शिक्षण क्षेत्रातला अतिशय महत्वाचं पिवट केंद्रभूत स्थान जर कोणतं असेल तर ते विद्यार्थी मुख्याध्यापक हे आहे. आणि इथं या शाळेमध्ये हे दोन्हीही आपापल्या हातात हात घालून चालत असताना दिसत आहेत. म्हणून विद्यार्थी उपस्थितीच्या बाबतीमध्ये मी तुम्हाला एकच मोलाचा संदेश देईन, रोज तुम्ही शाळेमध्ये उपस्थित राहा, दहा ते साडेचार शाळा करा, शाळेत शिकवलेलं घरी बघा, आपल्या शंका कुशंका आपल्या शिक्षकांना विचारा, मोबाईल टीव्ही याच्यामध्ये वेळ न वाया घालू करता एकतर वाचनालयात वेळ जावा किंवा क्रीडांगणावर वेळ जावा, या दोन्ही गोष्टीत वेळ जावा किंवा शाळेत वेळ जावा, अशा पद्धतीचं नियोजन करा. आपल्याला भविष्यासाठी मी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
सुंदर शाळा उपक्रमाअंतर्गत आयोजित केलेल्या कार्यक्रमाचे शाळेचे सन्माननीय मुख्याध्यापक, शाळेचा सर्व स्टाफ आणि समोर बसलेले सर्व विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो सध्याचा काळ हा गतिमान काळ आहे, कॉम्पिटिशनचा काळ आहे. स्पर्धा प्रत्येक ठिकाणी स्पर्धा आपल्याला दिसून येते आणि या स्पर्धेमध्ये आपल्याला जर टिकायचं असेल तर फक्त ज्ञान हे आपल्याला टिकवू शकतं. म्हणून आपलं ज्ञान समृद्ध कसं होईल, मला जास्तीत जास्त कसं शिकता येईल हे तुम्हीच करायचं आहे. शाळेला कोणीही दांडी मारायची नाही. नियमित आपण जर शाळा केली तर शाळेमध्ये बरंचसं आपल्याला ऐकायला मिळतं, चांगल्या गोष्टी समजतात आणि त्याच्या आधारे आपण घरी त्याचं रिव्हिजन म्हणजे अभ्यास करू शकतो. आता सध्या प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल आलेला आहे, पण मो मोबाईलमध्ये काय पाहायचं, किती वेळ पाहायचं हे तुम्ही ठरवलं पाहिजे. म्हणून गेम खेळत बसणं किंवा बाकीच्या काही फोटो जास्त अभ्यासाला वेळ द्यावा. शाळेमध्ये जर तुम्ही नियमितपणे आलात तर सर्व शिक्षक तन्मयतेनं तळमळीनं शिकवतात, माहिती देतात आणि आपणही जर समजलं नसेल तर तिथंच सरांना विचारायचं, सर पुन्हा परत तुम्हाला रिपीट करून सांगतील, म्हणजे तुमची शंका ही दूर होईल. आणि तुम्ही जर प्रश्न नाही विचारलात तर सरांचा समज होतो की मी शिकवलंय ते सर्वांना समजलं म्हणून ते पुढच्या भागाकडे वळतात आणि तुम्ही तसंच अर्धवट राहता. म्हणून जे समजत नाही ते सरांना विचारत चला. शाळा सुटली की एकतर तुमचं मैदानावरती जास्तीत जास्त अर्धा तास वेळ द्या, नसेल तर अभ्यासाला वेळ द्या, कारण हे स्पर्धेचं युग आहे आणि या स्पर्धेमध्ये टिकण्यासाठी सर्वांना मन लावून अभ्यास करावा, प्रत्येक उपक्रमामध्ये सहभाग घ्यावा, कारण त्यामधून आपल्याला नवीन नवीन कौशल्य आत्मसात करायची संधी मिळते. म्हणून प्रत्येक उपक्रमामध्ये हिरिरीनं सहभागी होण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावा आणि नियमितपणे अभ्यास करावा, तरच आपलं भवितव्य हे चांगलं आहे. तर आपल्या सर्वांना पुढील भावी आयुष्यासाठी मी शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द थांबवतो.
धन्यवाद सर.
आजचा कार्यक्रम विद्यार्थ्याची उपस्थिती वाढविणे या कार्यक्रमाला उपस्थित माननीय श्री गायकवाड साहेब, गट शिक्षणाधिकारी पंचायत समिती निलंगा, विस्तार अधिकारी पंचायत समिती निलंगा माननीय स्वामी साहेब, केंद्र प्रमुख श्रीमती पुरी मॅडम, आपल्या शाळेचे सन्माननीय मुख्याध्यापक नटवे सर, आपल्या शाळेच्या पर्यवेक्षिका आदरणीय देशमुख मॅडम. म्हणून आम्ही आमचे कर्तव्य मुख्याध्यापक साहेबापासून, शिक्षकापासून, शिक्षकेतर कर्मचाऱ्यापर्यंत, सेवकापर्यंत आम्ही तुम्हाला होता होईल तेवढी शाळेत येण्यासंदर्भात, शाळेत उपस्थित राहण्यासंदर्भात सर्वजण खूप मोलाची मदत करत आहोत. ते आमचं आद्य कर्तव्य आहे, आम्ही ते अगदी प्रामाणिकपणाने ते करत आहोत. म्हणून अशा माझ्या गोंडस मुलावर खूप संस्काराचं रोपण करणं गरजेचं आहे सर. तरी आमची मुलं सर खूप गोंडस आणि अतिशय हुशार आहेत, अतिशय वेळेवर उपस्थित राहतात. यांना सर्व संस्काराचे धडे वेगवेगळ्या नीतिमूल्याद्वारे दिले जातात. नीतिमूल्याचं रुजवण आमच्या विद्यार्थ्यामध्ये होतं. नाईन्टी नाईन पर्सेंट नव्याण्णव टक्के आमचे विद्यार्थी उपस्थित आहेत. एकदा शाळेचा लळा लागला की शाळा सोडावीशी वाटत नाही. म्हणून तुम्ही येत असताना आनंदाने, प्रसन्नतेने शाळेत उपस्थित राहा. या ठिकाणी मी अध्यक्षीय भाषण थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भिरभिरणाऱ्या पाखरांना जशी आभाळाची जोड असते, दिवस मावळू लागले तशी घरट्याचीच ओढ असते. घरट्याकडे परतण्यापूर्वी आभार तुमचे मानित आहे, कारण आभाराने होणारी सांगता नेहमीच गोड असते. तर आज आपल्या शाळेमध्ये विद्यार्थी उपस्थिती वाढवणे या उपक्रमासाठी अध्यक्ष म्हणून लाभलेले आपल्या शाळेचे उपमुख्याध्यापक माननीय श्री पवार सर यांचे मी मनापासून आभार मानते. तसेच प्रमुख मार्गदर्शक माननीय श्री संतोष स्वामी सर, विस्तार अधिकारी पंचायत समिती निलंगा, तसेच माननीय सुरेश गायकवाड सर, गट शिक्षणाधिकारी पंचायत समिती निलंगा यांचेही अनमोल मार्गदर्शन विद्यार्थ्यांना लाभले आणि त्यांनी कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्यामुळे मी त्यांचेही आभार मानते. तसेच अतिथी म्हणून लाभलेले श्रीमती पुरी मॅडम, केंद्रप्रमुख निलंगा व श्री अतुल देशमुख सर, समन्वयक निलंगा यांनीही कार्यक्रमासाठी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली, मी त्यांचेही आभार मानते. तसेच प्रमुख पाहुणे म्हणून आपल्या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय नटवे सर व श्रीमती देशमुख मॅडम यांचेही मी मनापासून आभार मानते. तसेच शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि शहाणपणाच्या दोन गोष्टी ऐकणारे माझे लाडके विद्यार्थी, खूप वेळ झालं उन्हात बसून त्यांनीही सहकार्य केलं कार्यक्रमासाठी, म्हणून मी त्यांचेसुद्धा मनस्वी आभार मानते व अध्यक्षाच्या वतीनं कार्यक्रम संपला असं जाहीर करते.